डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आज badlapur शहरात स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वच्छ भारत अभियानाचे स्वच्छता दूत पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता अभियानात जवळजवळ 1800 ते 2000 श्री सदस्यांनी सहभाग घेतला. या श्री सदस्यांनी badlapur शहरातील प्रमुख रस्ते, प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, तलाठी कार्यालय, पोलीस स्टेशन, वनविभाग कार्यालय, रेल्वे स्टेशन परिसराची स्वच्छता केली. या स्वच्छता अभियानात श्री सदस्यांसोबत आमदार किसन कथोरे, कुळगाव badlapur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, नगरपालिकेचे कर्मचारी, शहरातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक सहभागी झाले होते. या अभियानाच्या निमित्तानं सर्वांनी शहर स्वच्छ ठेवण्याचा संकल्पही केला.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आदरणीय तीर्थरूप पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली badlapur शहर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यामध्ये प्रतिष्ठानच्या जवळजवळ 1800 ते 2000 सदस्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये प्रामुख्याने रेल्वे स्टेशन परिसर, शहरातील मुख्य कार्यालय, मुख्य रस्ते, शाळा तसेच नगरपालिका परिषद परिसर याची स्वच्छता करण्यात आली.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.